नमस्कार, मी Rahul Kulkarni. आत्मप्रौढी नाही आहे, पण आत्मसमाधान अनेक गोष्टीचं होतं. खास करून आमची जी वेगवेगळी मालिका सध्या सुरू आहे त्याच्यातल्या नो your company, म्हणजे कंपनीमध्ये जाऊन त्या कंपनीच्या प्रॉडक्टबद्दल जी माहिती आम्ही देतो आणि त्यातनं नवनवीन कल्पना येत आहेत. आणि आता अक्षरशः अमेरिका, मध्यपूर्व आणि त्यात दुबई वगैरे अशा भागात आम्हाला बरेचशी लोक असं म्हणतात की आमच्या ह्या कंपनीबद्दलचं तुम्ही विश्लेषण करा किंवा त्याबद्दलची माहिती लोकांसमोर घेऊन या. आणि आनंद याचा आहे की आत्ता माझ्याबरोबर राहुल, तुम्ही तुमचाच परिचय करून द्या. तुम्ही मूळचे?
नमस्कार, मी राहुल यादव. मूळचा मी मारापूर, तालुका मंगळवेढा.
पण आता जर्मनीचे नागरिक आहेत तुम्ही.
हो.
कसे काय जर्मनीचे नागरिक?
Germany चे नागरिक तसं बघायला गेलं तर फरक काय आहे, फक्त आता तिथं जाऊन राहिले, पण मूळचं इथं असल्यामुळं तिथलं आता कल्चर आपला त्यात फरक आहे.
तुम्ही केव्हा गेला जर्मनीला?
आणि मी 2013मध्ये जर्मनीला गेलो.
त्याच्या आधी भोसरी तिथे काम करत होते.
हां, त्याच्या आधी 2010 ते 2013 फोरेशिया ह्या कंपनीत काम करत होतो.
राईट. आणि तुमचं शिक्षण राहुल?
माझं शिक्षण इंजिनिअरिंग मी पुण्यामधून केली, JSPमधून, आणि मास्टर्स मी डुइसबुर्ग एसन जर्मनीमधून केले.
ओके. जर्मनीला गेलं. ओके. आणि इथे किती वर्ष काम केलं तुम्ही?
इथं इंडियामध्ये 3 वर्ष केलं आणि जर्मनीमध्ये 12 वर्ष.
ओके. जर्मनीत 12. आणि मग तिथे तिथलं नागरिकत्व घ्यायचं असेल तर त्याचा नियम काय?
तिथलं जर नागरिकत्व घ्यायचं असेल तर त्यात 2-3 टाईप आहे. एक तर जर शिक्षण झालं असेल तर 3 ते 5 वर्षामध्ये तुम्हाला नागरिकत्व भेटतं.
ओके. तिथे शिक्षण झालं असेल तर.
हां, आणि जर शिक्षण नसेल झालं आणि जॉबसाठी गेला असेल तर 5 वर्षानंतर, 8 वर्षानंतर तुम्हाला नागरिकत्व घेता येतं.
ओके. राईट. तर स्टोरी अशी आहे की राहुल यांनी आमची एक स्टोरी बघितली आणि त्याच्यानंतर काय ठरवलं तुम्ही? कुठली स्टोरी होती आमची?
एक दिवस असंच मी जेवायला बसलो होतो आणि YouTube documentary बघत होतो.
हां.
त्यामध्ये मंगळवेढा ते चीन असं टायटल होतं आणि माझ्यासाठी एक सरप्रायझिंग होतं, मंगळवेढा ते चीन.
हं. हं. हं.
मंगळवेढा हा शब्दच, कारण मी मूळचा मारापूरचा, तालुका मंगळवेढा.
हं.
तर असं कोणती गोष्ट आहे जी आता या व्हिडिओमधून सर दाखवत होते, म्हणून मी तो व्हिडिओ पूर्ण बघितला.
हं.
त्या व्हिडिओमध्ये सरांनी सॅप पार्ट्सचा पूर्ण कव्हरेज केलं होतं. मग ते पूर्ण कव्हरेज मी बघितला.
करेक्ट.
मग कंपनीबद्दल एक्सप्लोअर केलं आणि माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती की रुरल एरियामध्ये पण काय चालू आहे त्याचं कव्हरेज करणं खूप महत्त्वाचं होतं आणि ते सरांनी केलं.
राईट. पण पुढची स्टोरी ही आहे की राहुलनी त्या कंपनीच्या आस्थापना, जे काही व्यवस्थापन आहे त्यांच्याशी संपर्क साधला आणि जर्मनीतला जॉब सोडला. आणि आता राहुल, आम्ही जी तुम्हाला कंपनी दाखवली होती नो your कंपनीमध्ये मंगळवेढा ते चीन, आणि एका मंगळवेढ्यातल्या उद्योजकानं मंगळवेढ्यामध्ये जाऊन उद्योग उभारण्याचं जे धाडस आणि कौशल्य दाखवलं त्याची ती स्टोरी होती. आणि I am happy की असे हजारो आणि लाखो लोक आम्हाला भेटतायत आणि सांगतायत की तुमची ती विशिष्ट अशी बातमी बघून आम्हाला प्रेरणा मिळाली, आम्ही नवीन काही कल्पना केल्या, किंवा ज्यांची फॅक्टरी आम्ही दाखवतो त्यांना हजारोच्या संख्येनं फोन येतात. पण राहुलची केसच युनिक आहे. राहुलनी तिकडचा जॉब सोडला त्या स्टोरीनंतर आणि now you join SAP SAP.
Yes, बरोबर.
हं, कधी जॉईन केलं तुम्ही?
मी 7 जुलैला जॉईन केलं.
तुमचा व्हिडिओ मी साधारण मेमध्ये बघितला होता. मेमध्ये बघितल्यानंतर मी गावीच होतो. मग मी सरांना डायरेक्ट प्रसाद सरांना कॉन्टॅक्ट केला. प्रसाद सरांनी मला इन्व्हाइट केलं प्लांट व्हिजिटसाठी. मी पुण्याचे चारही प्लांट्स बघितले. त्यानंतर मंगळवेढचा प्लांट व्हिजिट केला, जिथं तुम्ही ते स्टोरी केली होती.
स्टोरी केली हं.
आणि त्यानंतर मी 1 जूनला ट्रॅव्हल करणार होतो. त्याच्या आधी सरांना भेटलो होतो आणि त्यानंतर आमचं अलाइनमेंट झालं आणि मी ठरवलं की सॅप पार्ट्स जॉईन करायचं.
हं. <chuckles>
नंतर मी रिटर्न गेलो जर्मनीला आणि 2 जुलैला तिथलं परत आलो आणि 7 जुलैला जॉईन केलं.
परत आलात. राईट. म्हणजे जर्मनी सोडून तुम्ही आता पुन्हा भारतात परत आलात.
पुन्हा.
फाईन. तर स्टोरी हे इंट्रोडक्शन झालं. मला राहुलला ह्यासाठी मी तुमच्यासमोर घेऊन आलो की मधल्या काळामध्ये भारत सरकारने इस्रायल आणि जर्मनीला बरीचशी मराठी मुलं पाठवण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले. खास करून जर्मन भाषा पण या मराठी मुलांना शिकता यावी यासाठी जर्मन भाषेचे कोर्स पण लावले. पण राहुल, तुम्हाला येतं जर्मनीमध्ये बोलायला?
हो, जर्मनी होतं.
आता हे जे तुम्ही तिकडचा जॉब इकडे सोडलात, ते दोन ओळीत म्हणून दाखवा बरं जर्मनीत.
Ich habe meinen Job in Deutschland verlassen und habe ich zurück nach Indien umgezogen.
हां.
Und seit 7. Juli habe ich bei SAP Parts angefangen.
Fine. पण हे जर्मनी शिकायला किती दिवस लागतात राहुल?
त्यात आता प्रत्येकाचे ह्याच्यावर असतं, तुम्ही कसं त्या बघता लँग्वेज शिकण्याचं. मी कंटिन्यूअस अप्रोच केलं, म्हणजे ठेवलं होतं.
ग्रेट.
A1 A2 language केली, त्यानंतर B1 language केली.
हं.
बट मोस्टली माझा अप्रोच असा होता की शिकत असताना कंटिन्युअस थोडं जर्मन कम्युनिटीज वगैरेमध्येच होतो मी.
ओके. राहायला त्यांच्यातच होते तुम्ही?
आणि मी तिथले हां. आणि मग तिथलं मी एका स्पोर्ट्स क्लबसाठी टेबल टेनिस खेळत होतो.
बरं.
त्यामुळे फायदा काय झाला की खेळत असताना वगैरे ते मोस्टली जर्मनच बोलायचे.
हं.
त्यामुळे माझं लँग्वेजचं सुधारलं खूप आणि ह्याचा ॲडव्हान्टेज मला जॉबमध्ये पण झाला.
सुधारलं. हं. ग्रेट.
आणि जेव्हा तुम्ही तिथले लोकल लँग्वेज बोलता, त्यामुळे लोकं पण तुमच्या संग जास्त जास्त जवळीक वाढतं.
जास्त जवळीक वाढवतं. फाईन. पण मग पहिलं पूर्ण संवाद, कम्युनिकेशन जर्मनीतलं जे झालं ते 13व्या वर्षी, म्हणजे तुम्ही गेल्या गेल्या लगेच झालं नसणार ना, ते प्रोसेस आहे ती.
हं.
त्याला किती दिवस लागले?
अ, कोणतं कोणतं?
म्हणजे जर्मनी शिकून प्रत्यक्षात संवाद अगदी व्यवस्थित साधायला.
हां, व्यवस्थित साधायला मला साधारण 3 वर्ष लागले.
ओके.
आणि तिथं एक असं आहे की जर तुम्ही तुटकं-फुटकं जरी जर्मन बोलत असाल, समोरचा तो पॉझिटिव्ह घेतो आणि तो मदत पण करतो.
ओके. अच्छा.
बरं, तुम्ही जर इंग्लिशमध्ये चालू केला तर ते तेवढेही नाही, इंटरॅक्टिव्ह नाही होत.
<laughs> आपल्याकडे इंग्रजीचा पगडा आहे आणि इंग्रजीत थोडंसं जरी इकडे-तिकडे 2-4 शब्द झाले की लोकं आपल्याला ट्रोल करतात. इकडे बघा ना, जर्मनीच्या लोकांना असं वाटतं की जर्मनी भाषा शिकण्यासाठी हे लोक प्रयत्न करतात, आपण त्यांना सकारात्मक घेतलं पाहिजे. पण मला जो मूळ राहुलकडनं समजून घ्यायचा आहे, राहुल, अलीकडे एक असं म्हणतात की जर्मनीमध्ये एजिंग पॉप्युलेशन खूप जास्त आहे आणि सिनियर सिटीजन्स असल्यामुळं पुढे तिकडे ड्रायव्हर्सपासून ते प्लंबरपासून ते इलेक्ट्रिशियनपासून ते अगदी उच्च श्रेणीतले सगळे जॉब, ह्याच्यासाठी माणसंच नाही आहेत.
हं, बरं.
हे खरं आहे?
हे खरं आहे नक्की.
बरं.
कारण तिथलं एजिंग पॉप्युलेशन झाले आता बरेच पॉप्युलेशन एजिंग झाले, त्यामुळं तिथं यंग लोकांची गरज आहे.
गरज आहे.
आणि तिथं त्यांचे जर्मन्स लोकल यंग जनरेशन आता तेवढी नाही की जे जॉब फुलफिल करू शकतात सगळे जे आता वेकन्सीज आहेत वगैरे.
हं.
त्यासाठी जर्मन सरकार हे भारताला पण अप्रोच केलं आहे. त्यांच्यासाठी बरेच नॉन टेक्निकल जे जॉब्स आहेत त्यासाठी त्यांना लोकं पाहिजेत.
आणि टेक्निकलसाठी?
टेक्निकल सुद्धा साठी पण पाहिजेत.
ओके. पण मग तिथे जर जॉब मिळवायचा असेल तर कोणत्या क्षेत्रात सगळ्यात जास्त डिमांड आहे तिथे?
तिथं तसे बरेच क्षेत्रात डिमांड आहे. टेक्निकल बघायला गेलं तर इंजिनिअरिंगमध्ये, कोर इंजिनिअरिंगमध्ये, सॉफ्टवेअर असो, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स आणि सॉफ्टवेअर आता जास्त बूममध्ये, कारण AI वगैरे मध्ये आल्यामुळं ते जास्त.
इंजिनिअरिंग. ओके. हं.
मेकॅनिकल कसं आहे, ते स्कोप भरपूर आहे, बट मेकॅनिकलसाठी लँग्वेज हे एक मोठं कन्स्टंट आहे. तुम्हाला फ्लुएंट लँग्वेज येणे गरजेचं आहे.
हं.
आणि बाकी नॉन टेक्निकलमध्ये जसं म्हणलं ड्रायव्हर्स असो, तर प्लंबर असो किंवा बेकरीजमध्ये किंवा हॉटेल्समध्ये जे आहे ते, हॉस्पिटॅलिटीमध्ये बरेच गरजेचं आहे, नर्सेसची गरज आहे.
हं. हं.
तिथलं आता हॉस्पिटल्समध्ये नर्सेसची खूप कमतरता आहे आणि तिथे एजिंग पॉप्युलेशन असल्यामुळं त्यांना सपोर्टची बरोबर.
ओके. रुग्णांची संख्या पण जास्त आहे. बरं. पण मग आता तिथे कोणत्याही मध्यस्थाशिवाय तुम्ही गेला तर ते एका कंपनीच्या माध्यमातून गेलात, बरोबर?
मी गेलो होतो, शिक्षणासाठी गेलो होतो. तर मी डायरेक्ट शिक्षणासाठी युनिव्हर्सिटीमध्ये अप्लाय केलं होतं आणि त्यानंतर तिथं मास्टर्स झाल्यानंतर जॉब चालू केला.
तिथेच जॉब सुरू केला.
तिथं
ओके. पण आता जे प्रेक्षक आता तुम्हाला इथे बघतायत तर त्यांना असा प्रश्न पडेल की मी थेट कुठल्या एखाद्या जर्मनीतल्या एजन्सीकडे थेट अप्रोच होऊ शकतो का?
मी असे म्हणेल की सध्या आता इंडिया आणि जर्मनीमध्ये काही संस्था आहेत गव्हर्नमेंट कोलॅबरेशन, जसं की डाड ऑर्गनायझेशन, जे ऑर्गनायझेशन थ्रू एक दुसऱ्याला सपोर्ट करतात जर त्यांची वेकन्सी असेल हे त्या गोष्टीसाठी, की कारण की ते मग थोडंसं लीगल आणि ट्रस्टेड राहतं आणि त्या माध्यमातून तुम्ही नक्की त्यांना अप्रोच करू शकता, जाऊ शकता.
ओके. हं. जाऊ शकता. ओके. पण तिथली महागाई परवडत नाही असंही चर्चा असते.
तिथली महागाई म्हणजे तसं तुम्ही कसं स्पेंड करता, कसं मॅनेज करता हे महत्त्वाची गोष्ट आहे.
बरं.
तुम्ही जर स्वतः व्यवस्थित प्लॅन केलं तर परवडण्यासारखं आहे.
आहे. आणि साधारणपणे तुम्ही जे नॉन टेक्निकल जॉब्स आत्ता सांगितले, तिथे सर्वसाधारण असलेले पगार आणि टेक्निकलमध्ये असलेले सर्वसाधारण पगार काय?
हं, हं.
तुम्हाला कल्पना आहे? म्हणजे एंट्रीला काय आहेत, मिडलला काय आहेत?
ते बरेच डिपेंड करतं, बट मी असे म्हणेल की तिथले नॉन टेक्निकलला सुद्धा सॅलरी चांगले असतात.
बरं.
म्हणजे कंपेअर 100 to 1:1 नाही कंपेअर करू शकत तुम्ही टेक्निकल, बट स्टील आपल्या इथल्यापेक्षा ते खूप त्याप्रमाणे जास्तच आहे.
हं. बरं. आपल्या इकडे ड्रायव्हरला आता पुण्यात 25,000-1,000 रुपये पगार मिळतो. तिकडे?
तिकडं €2000 म्हणजे साधारण 2 लाख कमीत कमी.
कमीत कमी 2 लाख. आणि मग इंजिनिअरिंग जे तंत्र शिक्षण घेऊन तिथे जॉब करतायत त्यांना?
त्यांना आता तुमचे एंट्री लेव्हल टू एक्सपिरियन्स तर €4000 पर मंथपासून 4 लाखापासून ते एक्सपिरियन्स असेल किंवा सॉफ्टवेअर वगैरेमध्ये असेल त्यांना जास्त आहे, पण 4 लाख ते 8 लाखचे मध्ये असतं.
म्हणजे 4 लाखापासून ओके. मिनिमम तुम्हाला 4 लाख ते 8 लाख depend on your skill and which company you are working.
हां, नाही. On your skill. On your बरोबर.
ओके. पण एक अशी साधारण आपल्याकडे जर्मन लोकांना बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की ते खूप टेक्नॉलॉजिकली सॉफिस्टिकेटेड आहेत.
हं,
त्यांना प्रत्येक गोष्ट पर्टिक्युलर लागते. कारण जर्मन ऑटोमोबाईल असेल, जर्मन तंत्रज्ञान असेल, त्याचं एक आकर्षण आहे आपल्याकडे.
हं. हो.
असं आहे प्रत्यक्षात?
हो, तसं आहे, मी हे मान्य करतो. कारण की ते त्यांचे बेसिक्स जे आहेत ना, ते खूप क्लिअर कन्सेप्ट खूप क्लिअर असतात.
हं.
आणि ते जेव्हा शिक्षण पण वगैरे घेत असतात, तर त्यांची पद्धत जी आहे की कसं शिकायचं हे फार वेगळी आहे. तिथं असं आपल्यासारखं कॉम्पिटिटिव्ह दृष्टिकोनातून नाहीत बघत.
ओके. हं.
ते जरी वेळ लागला तर ते स्टेप बाय स्टेप त्या एखाद्या विषयाला पूर्ण अंडरस्टँड करतात.
हं.
अंडरस्टँड करूनच मग त्याप्रमाणे मग एक्झाम्स देणे ह्या त्या गोष्टी असतात. आणि तिथं हे बघत नाहीत की आपल्या इथं जसं असतं रँकिंग्स असतात तसं.
हं.
त्या दृष्टिकोनातून बघत नाही.
हं.
त्यामुळे बेस पक्का असल्यामुळं जेव्हा तुम्ही जॉब चालू करता, तिथं इम्प्लिमेंटेशन करणे, ॲप्लिकेशन जे असतात वगैरे, त्यात त्यांना खूप मदत होती.
हं.
आणि आपल्या इथं बऱ्याच वेळा बेसिक्स क्लिअर्स नसतात. मग क्वालिटीच्या ठिकाणी क्वांटिटेटिव्ह आपल्या इथं बरंच आहे. पण त्यांच्या इथं क्वालिटेटिव्हवर खूप आहे. प्रोडक्टिव्ह खूप आहेत.
बरं.
ते 8 तास जर काम करत असतील, तर मी म्हणेल 7.5 तास तरी ते एफिशियंट असतात, प्रोडक्टिव्ह असतात.
ग्रेट.
त्यांची प्रोडक्टिव्हिटी तिथल्या कंपनीला आपल्यापेक्षा बऱ्यापैकी जास्त.
ओके. मग जर्मनीतल्या कुठल्या विशिष्ट इंडस्ट्रियल झोनमध्ये अधिक काम आहे? का सगळ्या जर्मनीमध्ये आत्ता अशी स्थिती आहे?
ऑटोमोटिव्ह थोडंसं आता डाऊन आहे. कोर बट AI, electronics आणि सॉफ्टवेअरमध्ये बरंच काम आहे.
ओके.
आणि नॉन टेक्निकल आता खूप वाढायला लागलं, कारण की आता एजिंग पॉप्युलेशनमुळं त्यांना बऱ्याचशी मॅनपॉवरची गरज आहे आणि लवकर पाहिजे त्यांना.
हं. ओके. तुम्ही वारंवार उल्लेख केला, मी पण ते म्हणालो, की एजिंग पॉप्युलेशन म्हणजे ज्यांचं वय जास्त झालं.
बरं.
साधारणपणे जर्मनीतलं एक जे गाव असतं, त्या गावाची रचना कशी असते आणि घराची रचना कशी असते?
हं.
मी कुटुंबाच्या सदस्य संख्येबद्दल विचारतो.
आता मी ज्या गावात राहत होतो, मी 8 वर्ष एका छोट्या गावातच राहिलो होतो. तिथली लोकसंख्या होती 2700 आणि तिथं मोस्टली असे असतं, की मुलं जोपर्यंत 18 वर्षाचे वगैरे होते, तोपर्यंत एकत्र राहतात. त्यानंतर मोस्टली पेरेंट्स किंवा शिक्षणासाठी मोस्टली ते बाहेर जात असेल तर 3-4 जण तर म्हणजे असेल पेरेंट्स मुलांसंग असतातच, जोपर्यंत त्यांचं शिक्षण चालू होत नाही.
हं. हं.
त्यानंतर ते वेगळे राहतात किंवा शिक्षणासाठी असो, नोकरीसाठी वगैरे असो.
हं.
आणि त्यानंतर मग ते एकटेच असतात, एजिंग जे आहेत. आणि आता माझ्या घराच्या आजूबाजूला जेवढे जण होते, तर त्यांचे सगळ्यांचे मुलं दुसरीकडे राहत होते. ते फक्त वीकेंड्सला भेटायला यायचे.
ओके.
मग अशा टाईमामध्ये पण त्यांना केअर करण्यासाठी गव्हर्नमेंटचे काय प्लॅन्स असतात. सपोर्ट कसं करायचं?
सोशल सिक्युरिटी त्यांना.
सोशल सोशल.
ओके. हं.
तर ते त्याचा युटिलिटी करतात.
ते युटिलाइज करतात. बरेचसे 2-3 ऑप्शन असतात, की सिटी स्वतःच एक प्लॅन असते, की जे सीनियर सिटिझन्स आहेत, त्यांना लोकली कसं सपोर्ट करता येईल. सोशल कम्युनिटीज असतात. काहींचं ओल्ड हाऊस असतात, जिथं ते राहतात आणि मुलं वीकेंड्सला येतात. काहींना मुलं नसतात, तर त्यांना कसं सपोर्ट करता येईल.
हं. ओके. आता जर्मनीमध्ये ज्यांना जॉब करायची इच्छा झाली तुमची ही मुलाखत बघून, तर जर्मनीमध्ये, कारण जगभरात आता सगळीकडे मराठी मंडळं झालेली आहेत.
हं. बरोबर.
तर जर्मनीत तर मराठी मंडळ असणारच आहे आणि असेल तर ते कुठे आहे आणि भारतीयांची संख्या किती आहे जर्मनीमध्ये?
हो. भारतीयांची संख्या आता सगळ्यात जास्त तर म्युनिकला आहे आपली संख्या. म्हणजे मराठीची कम्युनिटी पण आहेत.
बरं.
स्टुटगार्टला आहे. स्टुटगार्ट मराठी मित्रमंडळ म्हणून कम्युनिटी आहे.
हं.
तिथं आपले सांस्कृतिक काम बरेच होतात. म्हणजे दिवाळी असो, गुढीपाडवा असो, एकत्र येऊन साजरे करतात. भारतीयांची आता संख्या मला एक्झॅक्टली आकडा माहीत नाही, बट 4 लाखाच्या तर वर असतेच.
असं. आणि जर्मनीची लोकसंख्या किती आहे साधारण?
जर्मनीचे 80 मिलियन आहेत, म्हणजे 8 करोड.
8 कोटी. आणि तसा तो ह्याच्या दृष्टीनं, जमिनीच्या दृष्टीनं खूप मोठा देश आहे तो.
जॉब. हो.
हां? मला वाटतं युरोपातला सगळ्यात मोठ्या देशापैकी एक असावा.
हो, म्हणजे आकार बघता, जिओग्राफी बघता महाराष्ट्र जेवढा आहे तेवढा जर्मनी आहे.
तेवढा जर्मनी आहे. ओके. आता आपल्याकडे सगळ्या कंपन्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची सुरक्षा असते.
हं.
म्हणजे आता ते चेंज होत चाललंय. जॉब सिक्युरिटी तशी भारतामध्ये पण फार कमी राहिली. पण PF आपल्याकडे असतं, इन्शुरन्स असतात, बाकी आणखी काही गोष्टी लागल्या तर एम्प्लॉईजला काही उत्तम पद्धतीनं देणाऱ्या कंपन्या आहेत.
हं. हं.
जर्मनीत हे कल्चर आहे?
हो. जर्मनीमध्ये सोशल सिस्टम खूप चांगली आहे. तिथं जर काही कारणामुळं जॉब गेला किंवा कंपनीने काढून टाकलं किंवा एखाद्या वेळेस पॅन्डेमिक जसं आलं वगैरे, तर तिथं जॉब सिक्युरिटी असं आहे की 1 वर्षासाठी तुम्हाला तुमची सॅलरी भेटते 67% डिपेंड करतं. जर फॅमिली असेल तर 67%, जर बॅचलर असेल तर 60% तुम्हाला सॅलरी भेटते.
ओके.
आणि तिचं रिटायरमेंट सिस्टम थोडी वेगळी आहे आपल्या कंपॅरेटिव्हली. आपण कसं जर PF हे करतो, तसं तिथं एव्हरी मंथ तुमच्या सॅलरीमधून 7% हे मेडिकल इन्शुरन्ससाठी डिडक्शन होतं आणि 7% हे रिटायरमेंट.
डिडक्शन होतं.
तर आफ्टर 67 एज ते तुम्हाला रिटायरमेंट पेन्शन परमनंट भेटते आणि हे सगळ्यांसाठी ॲप्लिकेबल.
हं. हं. ओके. आणि घरं विकत घेणं किंवा रेंटनी घेणं स्वस्त आहे?
घरं विकत घेणं आता सध्या गेल्या 3-4 वर्षात खूप एक्सपेन्सिव्ह झाले आणि रेंटनं घेणं, रेंट पण वाढलेत, बट रेंट बेटर आहे कंपेअर टू नवीन घरं घेणं.
ओके.
लास्ट 5 वर्षामध्ये खूपच चेंजेस झाले.
ओके. आता मराठी मुलं जे तुम्हाला बघतायत, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, की त्यांनी काय प्रिपरेशन करायला पाहिजे?
हं.
कशा पद्धतीने ते जर्मनीत जाऊ शकतात? आणि एक्झॅक्टली कोणत्या सेक्टरमध्ये जास्त फोकस केला पाहिजे? काही गोष्टी तुम्ही ऑलरेडी सांगून झाल्या तुमच्या.
हो.
हां.
तर मी सांगेल माझ्या अनुभवातून, जर तुम्हाला जर्मनीमध्ये शिक्षण घेण्यासाठी जायचं असेल, तर पर्टिक्युलरली तुम्ही कुठला तुम्हाला कोर्स करायचा आहे ह्याचे डिटेल स्टडी करा.
हं.
त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही इथून लँग्वेज ॲटलीस्ट B1 करा.
ग्रेट. हं.
आणि मी हे पण सजेस्ट करेल, हे मार्केटिंग नाही आहे, बट गोयते इन्स्टिट्यूटमधून करा. ते जर्मनचं recognise one of the best आहे.
One of the best आहे. हं.
कारण की जे मुलं जर्मन गोयते इन्स्टिट्यूटमध्ये गेले त्यांचं वोकॅब म्हणा, लँग्वेजची फ्लुएन्सी खूप चांगली आहे. आणि B1 केल्यानंतर तुम्हाला तिथं फायदा असा होईल की तुम्ही शिक्षण करत असताना तिथं स्टुडंट जॉब असतात, म्हणजे इव्हन युनिव्हर्सिटीमध्ये पण. मग लँग्वेज आणि प्लस अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही इथून 2 ते 3 वर्ष एक्सपिरियन्स जर घेऊन गेला कुठल्याही फील्डमध्ये, मेकॅनिकल असो, सॉफ्टवेअर असो किंवा इलेक्ट्रिकल, तर ह्याचं कॉम्बिनेशन हे खूप हेल्पफुल राहील, जे माझ्या बाबतीत झालं.
ओके.
कारण माझा इथं 3 वर्ष अनुभव होता. त्यानंतर मी लँग्वेज इथून प्रिपेअर करून गेलो होतो. त्यानंतर तिथं पण शिकलो आणि तिथं गेल्यावर सुद्धा पण लँग्वेजवर फोकस करणे आणि कंटिन्यूअस हे करणे की तुम्हाला ज्या क्षेत्रात डेव्हलप करायची किंवा प्रगती करायची आहे, त्या विषयाचं मग कुठे जॉब्स असो, इंटर्नशिप्स असो, थिसिस असो, त्या दृष्टिकोनातून सुरुवातपासून प्रिपेअर करायचं.
राईट. तुमचा मेल ID सांगा, कारण तुमचा फोन नंबर दिला तर तुम्हाला फोन बंदच होणार नाही तुमचे.
बरं.
If you are okay then I am free, but
ठीक आहे, मी मेल ID तर नक्की देऊ शकतो.
सांगा.
rahulyadavmech@gmail.com.
हे सगळं कॅपिटल आहे की स्मॉल आहे?
सगळे small.
Rahul Yadav, say again.
Rahul Yadav, rahulyadavmech@gmail.com.
Fine. असं आहे की तुम्ही बघत असाल की खूप सारे नटलेले सजलेले लोक आजूबाजूला जात आहेत. त्याचं कारण आहे की मी एका लग्न समारंभामध्ये आलो होतो आणि राहुल यांची मला इथे भेट झाली. आणि माझा नेहमी प्रयत्न असतो की तुम्हाला काय उपयोगाचं आहे ते महाराष्ट्रासमोर मांडलं पाहिजे. आणि राहुलचे मी खूप खूप आभार मानतो की इतक्या सहज सोप्या भाषेमध्ये, ती प्रमाण भाषा नसून सुद्धा त्यांनी इतकी उपयुक्त माहिती तुम्हाला दिलेली आहे. मला खात्री आहे की जे कोणी महाराष्ट्रातले लोक नव्या रोजगाराच्या शोधात आहेत किंवा जे ऑलरेडी कंपनीमध्ये एका विशिष्ट पातळीवरती पोहोचलेले आहेत, त्यांच्यासाठी राहुलचा हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. आणि म्हणून हे व्हिडिओ तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much. पण हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण याची उपयुक्तता खूप मोठी आहे. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune. Thank you Rahul.
Thank you.